हॅलो आकाश दादा. हाय आकाश दादा, हॅलो, स्वागत आहे तुझं. नमस्कार. राम विठ्ठला पांडुरंगा. जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. झालं माझं जेवण, तुझं झालं का? अरे वॉच टाइम पूर्ण करायचा म्हणून घडीघडी घेणं चालू आहे live. Hello Vicky Singh, hello Vicky King, hi.
जेवतो. खूप खूप उशिरा करतो रे तू जेवण आकाश दादा. खूप लेट, एवढा लेट जेवण मला तर वे मला तर विशेष वाटतं. हॅलो गुरदीप दादा, गुरदीप सिंह हेलो, नमस्ते, स्वागत है आपका लाइव पे. Welcome to my live. Channel पर नए हो, चैनल को सबस्क्राईब कीजिए, लाईव्ह को लाईक कीजिए. हे बघ, माझी ना नेमकी चालू होती ना लाईव्ह, दोन तीन मिनिटं चांगली चालते, प पब्लिक कंटिन्यू असते, पण कमेंट एक पण नसतात. असं का बरं होतंय काय माहिती. सबस्क्रायबर महत्वाचे. बिंडोक नीरज. आठवणी येतात, आठवणी बोलतात, आठवणी हसवतात, आठवणी रडवतात. काहीच न बोलता आठवणी निघून जातात, तरी आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात. हो, एकदम बरोबर. सगळं आठवणींवर खेळ आहे, फक्त आठवण. कशाहून पण जर आठवण आली तर किती त्रास होतो. नीरज भैया, अच्छे से कमेंट करना हो तो बोलिए, नहीं नहीं तो जाने दीजिए. आप अपने घर, मैं अपने घर. ओके. हॅलो समीर दादा, समीर ब्लॉग. हॅलो समीर दादा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. हॅलो. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. रोज एवढी लोक येतात पण एक पण लाईव्हला येत नाही, एक पण. काय प्रॉब्लेम आहे काय नाही. हॅलो आकाश दादा बोल. आठवणी येतात, आठवणी जातात, आठवणी बोलतात, आठवणी हसवतात, आठवणी रडवतात, न बोलता आठवणी निघून जातात, तरी आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात. एकदम.
बोला, चार जण सिसेला आहे, कमेंट करा बाकीचे. हॅलो स्वाती जाधव. अजिंक्य दादा दिसत नाही. आज नाही आला तो, आज आलाच नाही तो. काल आला होता, आज काही कामात असेल तो, त्याच्यामुळे तो आला नाही. येतो तो, आला नाही आज. मीच त्याची आठवण काढली होती, म्हटलं अजिंक्य दादा आला नाही रे. हो ना, येणारे व्यक्ती ते आले ना. हातात एंट्री, हातात एंट्री, याड लागत, हातात एंट्री. बोला रे, बघताय काय? अजिंक्य दादा म्हटलं काल आला होता, आज नाही आला. आज आठवण आलती मला त्याची, म्हटलं अजिंक्य दादा कावर नाही आला अजून, आज आलाच नाही तो. कामात असेल, कामात, कामामध्ये असेल तो. कशी आहेस तू? मी मस्त आहे दादा. हेच म्हटलं की आपल्याला वॉच टाइम पूर्ण करायचं आहे म्हणून सारखं सारखं लाईव्ह घ्यावी लागते. जशी जमल, जशी होईल तशी. सकाळी सकाळी नाही घेणं होत रे माझं. दिल लांबूनच बघितलं अप्सरा दिसली, लांबून बघितलं अप्सरा दिसली. डिटेक्स हाव का? लांबून बघितलं अप्सरा दिसली, मग काय झालं? दिल का कोई टुकड़ा. चला करू का बंद सांगा मला. अजिंक्य दादा करू का बंद?
हॅलो रुपाताई, नमस्कार. एक वाजता टाइम भेटला का ग तुला यायला? तुझी एक झोप झाली असेल. माझी तर आजचं माझी तर एक एक टक्का सुद्धा झोप नाही. एक टक्का, एक टक्का माहिती ना? एक टक्का सुद्धा झोप नाही आज. झालं का जेवण? झालं. आराम झाला? झालं. भांडी धुवून झाली? झाली. कल्लावर पडते खाली, पडते कळी, चापे कळी, चापे कळी. मला बघून लजता येईना, मला बघून लजता येईना, लजता येईना, आईना आईना. अगं मी झोपली होती ग, जाग आली मग तुझी लाईव्ह दिसली. अरे जास्ती याच्या आधी माझी लाईव्ह का बरं नाही दिसत रे बाबा? हो, मी काय केलेलं आहे? अ याच्या आधी का दिसत नाही? बारा नंतरच माझी आठवण का बरं येते सगळ्यांना? सगळ्यात लास्ट नंबर माझाच का बरं लागतो? मग म्हणलं लाईक करून जावं. हो का? Thank you so much, thank you. झोप पण महत्वाची बाई जीवाला. होता लागलं. चला जाऊ द्या, बंद करते मी. कोणाला इंटरेस्ट नाही, जाऊ द्या. सॉरी, उद्या बोलू आपण. चला बाय बाय, शुभरात्री सगळ्यांना. मला पण झोप येत आहे आता, बारा वाजले. परत उद्या सकाळी उठायचं. ताई, तुम्ही पुण्यामध्ये कुठे राहता? पुण्यामध्येच असते मी दादा, पुण्यातच आहे. नंतर झोप लागली मला. ओके, चल मी पण आता बंद करते ताई. परत मला पण सकाळी टिफिन राहतो यांचा, फर्स्ट शिफ्ट आहे ना, सकाळी डब्बा राहतो. नाही जर आता झोपली ना मी, सकाळी लय त्रास, म्हणजे डोळेच उघडत नाही, कामच करत नाही माझे डोळे असं उ- कारण की उठल्यावर ते दिसायला पाहिजे ना, आग होते डोळ्यात. Okay, bye bye. दादा, मी पुण्यातच आहे, सांगेल तुला. Okay, bye. चला शु- शुभरात्री सगळ्यांना. बोलू आपण उद्या नंतर. Okay, bye, good night, take care. काळजी घ्या सर्वांनी. शुभरात्री, बाय बाय. बाय आकाश दादा, बाय रुपाताई, बाय. अजून कोण आहे? बाय बाय सगळ्यांना. क्या हुआ दीदी, आप लाइव से चले गए थे, वापस क्या आया? मैं सोचा तो मैंने सोचा आप आप Good night, take care. हो हो, गुड नाइट ताई. <coughs> कुछ नहीं भैया, लेकर देखती मैं लाइव, मतलब कोई आता है क्या नहीं आता है. मैंने सोचा था आप तो सो गए हैं, लेकिन आप तो लाइव में हैं. हाँ, मैं दोबारा चा, चालू की भैया, बारह मिनट हुआ खा, खाली मुझे लाइव चालू करके. अब मुझे सोना है. अब आप कल आओ, कल आना आप जरूर साढ़े नौ बजे. ओके, नौ साढ़े नौ बजे आना. जब जब आपको मेरी लाइव का नोटिफिकेशन गिरेगा ना, तब तब आ- आना भैया सपोर्ट करने के लिए. ओके, तो चलो अब मैं गुड नाइट. अब तो मैं सच में बंद कर रही हूँ. अब कल सुबह में ही आपको लाइव मेरा वीडियो जो कुछ भी हो लगा तो आपके पास अगर नेट हो तो मेरे लॉन्ग वाले वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वॉच करो. वॉच सबसे ज़्यादा पहले वीडियोस दे देखिए, उस पर कमेंट कीजिए और सपोर्ट कीजिए. ओके, तो चलो फिर अब मैं आराम करती हूँ, आप भी आराम कीजिए. मिलेंगे कल सुबह, तब तक के लिए गुड नाइट, टेक केयर, शुभरात्रि, बाय सबको, बाय बाय. मेरी भी बहुत आंखें दर्द कर रही है. बाय, चलो बाय बाय. ठीक है दीदी, गुड नाइट, thank. ठीक है दीदी, good night. Okay, good night, good night. चलो मिलेंगे कल फिर, आना जरूर सब लोग. बाय बाय बाय, शुभरात्रि. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.